नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्यासंदर्भातील. तर लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता अजूनसुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाला नाहीये. तर मित्रांनो, आजची तारीख जर का आपण बघितली तर आजची तारीख आहे तेवीस ऑगस्ट. तर अजूनपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ऑगस्टचा हप्ता मित्रांनो जमा झाला नाहीये. तर बरेच सारे प्रश्न इथे विचारले जात आहेत मित्रांनो. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बरेच साऱ्या लाडक्या बहिणी विचारतायत की लाडकी बहीण योजनेचा हप्ता गणेशोत्सवाच्या आधी आमच्या अकाउंटवरती जमा होईल का? तर गणेशोत्सव आपण जर बघितला मित्रांनो, आता तुम्ही इथे बघू शकता. तर गणेशोत्सव जर आपण बघितला तर गणेशोत्सव आहे सत्तावीस तारखेला, सत्तावीस ऑगस्टला. तर सत्तावीस ऑगस्टच्या आधी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो काही ऑगस्टचा हप्ता आहे तो जमा होऊ शकतो का, याची शक्यता किती आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या, कारण की येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुम्हाला इथे मिळत जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर जाणून घेऊयात ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येईल आणि गणेशोत्सवाच्या आधी तो येण्याच्या किती शक्यता आहेत, सर्व प्रश्नांची उत्तरे आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे, ऑगस्टचा हप्ता, तो गणेशोत्सवाच्या आधी येणार का हा प्रश्न विचारायचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हाला एक जी आर दाखवतो मित्रांनो, शासकीय अधिकाऱ्यांसाठी जी आर आहे आपल्या राज्य शासनाचा. तर हा जी आर बघू शकता तुम्ही. तर या जी आरमध्ये काय म्हटलंय, तर याच्यामध्ये असं म्हटलंय मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभागाचा हा जी आर आहे. तर यावर्षी गणेशोत्सवाची सुरुवात दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून होत आहे आणि राज्य शासकीय अधिकारी तसेच कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना गणेशोत्सव साजरा करताना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये या उद्देशाने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माही ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे वेतन, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक सप्टेंबरला जे शासकीय नोकरदारांचा जे पगार होतो मित्रांनो, तो पाच दिवस आधी होणार आहे आणि तो कधी होणार आहे, सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. तर या निमित्तानेच मित्रांनो, हा जो काही जी आर शासकीय जे काही कर्मचारी आहेत, जे काही निवृत्तीवेतनधारक आहेत यांच्याबाबत जो निर्णय झाला तोच निर्णय लाडक्या बहिणींच्या बाबत सरकार घेणार का, हा बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये आता शक्यता किती आहे, तर सरकारने जर मनात ठरवलं तर जसं की सरकारी कर्मचारी, जे काही राज्य सरकारी कर्मचारी आहेत त्यांना जसं पाच दिवस आधी पेमेंट दिलं जाते, तर त्याचप्रमाणे मित्रांनो लाडक्या बहिणींना सुद्धा जो काही ऑगस्टचा हप्ता आहे तो सुद्धा सव्वीस ऑगस्टला वितरित होईल का, याबाबत भरपूर सारे प्रश्न आहेत. तर याच्यामध्ये आपण टेक्निकली नेमकं काय असतं, खरंच होऊ शकतो का? जर का हा हप्ता सव्वीसला म्हणजेच गणेशोत्सवाच्या आधी जर अकाउंटला जमा व्हायचा असेल तर यासाठी कोणती कोणती प्रोसेस बाकी असते, कोणती कोणती प्रोसेस होणे गरजेचे असते तेच आपण आता जाणून घेऊयात. तर मित्रांनो तुम्हाला आता मी कॅलेंडरवरती घेऊन जातो. तर बघा इथे तुमच्यासमोर कॅलेंडर आहे. तर कॅलेंडरवरती जर आपण बघितलं मित्रांनो, आजची तारीख आहे तेवीस तारीख. तर तेवीस तारीख आज आहे शनिवार. मित्रांनो आज कोणत्याही प्रकारचा लाडक्या बहिणींचा जो काही हप्ता आहे ऑगस्टचा हप्ता त्याच्याबाबतला कोणताही जी आर मित्रांनो इथे आलेला नाहीये. तर आता तुम्ही बघा सत्तावीस तारखेला आहे Ganeshotsav. तर जर का आपण समजलं जर सव्वीस तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जर पैसे जमा होणार असतील ऑगस्टच्या महिन्याचे, तर यासाठी मित्रांनो प्रोसेस काय असते ते जाणून घ्या. दर महिन्याला आपण बघतो याच्यामध्ये दोन जी आर पारित होतात. तर समजा मित्रांनो आज जर का एखादा जी आर आला असता शनिवारचा आणि त्याच्यानंतर उद्या तर रविवार आहे सुट्टी मित्रांनो चोवीस तारीख, आणि पंचवीस तारखेला एखादा जर जी आर आला असता तर हे दोन जी आर येतात. त्याच्यानंतर मित्रांनो ही प्रोसेस चालू होते. कारण की जी आर कोणते असतात तर जी आर असतो मित्रांनो जे काही अनुदान असतं लाडकी बहीण योजनेच्या वाटपाचं, त्याची जी काही रक्कम असते मित्रांनो ती रक्कम जे काही अकाउंट असतं प्रत्येक योजनेचं स्पेशल अकाउंट असतं मित्रांनो. तर स्टेट बँकेच्या स्पेशल जे काही लाडक्या बहीण योजनेचं अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होतात आपल्या वित्त विभागाकडून आणि त्याच्यानंतरची प्रोसेस असते लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसा वाटप होण्याची. तर मित्रांनो याची शक्यता तुम्हाला सांगतो, आता जर का शनिवारी हा जी आर आला असता तर याची शक्यता राहिली असती थोडीफार दहा वीस टक्के सव्वीस तारखेला जमा होण्याची. परंतु मित्रांनो उद्या रविवारी कोणत्याही प्रकारचा जी आर निघणार नाही. सोमवारी जर का मित्रांनो आता समजूयात आपण सोमवारी एखादा जी आर निघाला, पंचवीस तारखेला एक जी आर निघेल, त्याच्यानंतर एक दिवस आड करून एक जी आर निघतो मित्रांनो, सव्वीसला निघू शकतो, सत्तावीसला. आता सव्वीस ऑगस्टला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्याबाबतचे जे काही प्रश्न होते मित्रांनो, तर याचं उत्तर एवढंच आहे की सव्वीस ऑगस्टला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा होणार नाहीत. तर मित्रांनो हा जो जी आर निघाला होता शासकीय नोकरदारांसाठी त्यांच्यासाठीच हे असणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी सरकारने अशी कोणत्याही प्रकारची तयारी अजूनपर्यंत केली नाही आहे. आता याच्यापुढे काय करते तर आम्ही तुम्हाला आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. जी काही अपडेट येते मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भातील त्याचे प्रत्येक अपडेट तुम्हाला मी देत राहतो. तर आता बघा आता ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तो कधी येणार, तर मित्रांनो सव्वीस ऑगस्टला जर का लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार नसतील ऑगस्टच्या हप्त्याचे, तर मित्रांनो समजून जा की या महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्टचा हप्ता येणार नाही. तर कधी येणार, तर हा जो काही हप्ता आहे मित्रांनो ऑगस्ट महिन्याचा तो सप्टेंबरमध्ये येण्याची शक्यता आहे. तर सप्टेंबरमध्ये मित्रांनो जर का जी आर निघाला जी आर निघाल्यानंतर ती प्रोसेस होते मित्रांनो. दोन प्रकारचे जी आर इथे निघतात. पहिला जी आर निघतो, त्याच्यानंतर एक दिवस आड दुसरा जी आर निघतो, त्याच्यानंतर वित्त विभागाकडून जो काही पैसा असतो तो लाडक्या बहीण योजनेच्या स्पेशल अकाउंटमध्ये जमा होतो आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना जे काही खाते वाटप असतं मित्रांनो, प्रत्येकाच्या खात्यामध्ये तो पैसा जमा होतो. तर या प्रोसेसमध्ये जेव्हा जी आर निघतो त्या जी आर निघाल्यानंतर पाच ते सहा दिवसानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे काही पैसे असतात ते वाटपासाठी सुरुवात होते. तर मित्रांनो, आता तुम्ही जर का बाकी चॅनलवरती बघत असणार तर ऑगस्ट महिन्याचे जे काही वाटप आहे ती चालू झाली आहे. गणेशोत्सवाच्या आधी वाटप चालू होणार आहे, इतके पैसे येणार आहेत. तर अशा अफवांवर विश्वास ठेवू नका मित्रांनो. आपल्या चॅनलवरती तुम्हाला अगदी विश्वासपूर्ण खरी बातमी इथे दिली जाईल. तर ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे तो ऑगस्ट महिन्यात शंभर टक्के कुणाच्याही अकाउंटला येणार नाहीये. ऑगस्टचा जो काही लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आहे तो सप्टेंबरमध्येच येणार आहे आणि जेव्हा याचा जी आर निघेल, जेव्हा याचा शासन निर्णय निघेल तेव्हा आपल्या चॅनलवरती याविषयीचा सविस्तर व्हिडिओ होऊन जाईल आणि जेव्हा याची तारीख फिक्स होईल मित्रांनो तेव्हा सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती या संबंधितली अपडेट देऊन टाकू. त्याच्यामुळे मित्रांनो कोणत्याही चॅनलवरती, कोणत्याही अफवेवरती, कोणत्याही न्यूजवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा नाहीये. ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये येणार नाहीये, तो सप्टेंबर महिन्यामध्ये येणार आहे. जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला अपडेट दिले जाईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या, कारण की येणाऱ्या लाडक्या बहिणीच्या वेगवेगळ्या अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.